तर हॅलो नमस्कार मित्रांनो, welcome to my new blog. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर मित्रांनो, आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेदहा. अ, दिवसभर काम आवरून घरी आलेला आहे आणि आजच माझा मोबाईल रिपेअर केलेला आहे. तर आजपासून माझा मोबाईल मला परत मिळालेला आहे. तब्बल एक महिना माझा मोबाईल माझ्याकडे नव्हता, त्यामुळे भरपूर अडचणी आले आणि तेवढं शांत पण होतो, कारण जास्त कॉल काही अटेंड केलेला नाही आहे. चांगलं झोप येत होतं, स्क्रोल करायला वेळ नाही आणि बाकीच्या कामामध्ये बिझी, कामं पण भरपूर सुरळीत चालू होतं. परत मोबाईल आला आज आणि आजपासून सर्व काम खोळंबा होणार. तर असं काही नाही मित्रांनो, तर मोबाईल माझ्याकडे परत आलेला आहे. आपलं रेग्युलर रुटीनच होतं व्हिडिओ बनवायचं आणि ब्लॉग बनवायचं, ते थांबलं होतं. छोटे मोठे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन आणि तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळेल. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती टोटल सातशे पन्नास सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. अं, लवकरच एक हजार सबस्क्रायबर पूर्ण होणार आहेत. तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा. व्हॅल्युएबल कंटेंट देण्याचा प्रयत्न करतो, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ भेटत नाही आहे आणि थोडंसं अजून पण व्हिडिओ बनवायला मनामध्ये काही शंका असतात, तरीसुद्धा वेळेतनं वेळ काढून आणि मनाला स्वतःला समजवून आणि स्वतःला मोटिवेट करून थोडा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. एवढ्या सगळ्या प्रयत्नाला जर थोडंसं तुमचं एखादं सबस्क्रायबर किंवा थोडा व्हिडिओ बघणं, लाईक करणं, छोट्या छोट्या जरी हेल्प झालं की भरपूर काही गोष्टी चेंजेस होतील. तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करत जावा, है ना, व्हिडिओ पूर्ण बघत जावा. तर मित्रांनो, उद्यापासून भरपूर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करणार आहे, तर व्हिडिओ नक्कीच येतील. व्हिडिओ तुम्हाला आवडेल असं बनवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया उद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.